सोपी भक्ती, फक्त मुखामध्ये नामस्मरण घ्यायचे. म्हणून नामदेव महाराज सांगतात, या नामानं आम्हाला इतकी उच्च अवस्था प्राप्त झाली की उच्च अवस्था आता आम्हाला फक्त देवाच्या चरणाचा दास बनवल्यासारखी वाटते. देवा का जो खिल सके ना वो फूल हम है, तुम्हारे चरणों की धूल हम है. तुझ्या चरणाची धूळ देवा आम्ही आहोत. ठीक आहे ना? अजून तुला काय सांगावं देवा, मला दुसरं काही नको. आणि मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ दे. मग काय पाहिजे देवा? माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडू नये दे. मग ह्या साधकाची अवस्था कशी असते जी माझ्या नामदेव महाराजांना भावली. अभंगाचं द्वितीय चरण.
आम्ही देवाचे देवाचे, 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 हो आम्ही देवाचे देवाचे, आम्ही देवाचे देवाचे, दास पंढरी रायाचे, दास दास पंढरी रायाचे, आ आ आ दास पंढरी रायाचे, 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 आम्ही देवाचे देवाचे, आम्ही देवाचे देवाचे,
दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास
क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या शुभम महाराजांसाठी बरं का. महाराज असं वाटतं कीर्तन बाजूला ठेवू आणि नाचत बसावं, परंतु ही नामस्मरण भक्ती आहे बरं का. त्यामुळे डीजे सुद्धा फिका पडेल महाराज. पोरांना नको जाऊ नको जाऊ म्हणलं तरी पोरगा नवरा नवरीच्या आधी हजर आहे हो. का नाचायला भेटतंय. आणि इथं नाचा नाचा म्हणलं तरी महाराज इतकी लाजतात इतकी लाजतात, आता काय बोलायचं महाराज. ठीक आहे ना. पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं, आयुष्य एकदा आहे, आयुष्य एकदा आहे. का? कारण मी सांगत नाही, नाथ बाबा सुद्धा सांगून जातात, अरे ओळखा आयुष्याला, असा वेळ वाया नका घालू. का हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं,
हे जरी नाही कळालं मग दुसरं येईल, हे जरी नाही कळालं,
हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं,
नाही कळालं मग दुसरं येईल, हे जरी नाही कळालं.
हे सरत शेवटी बा काळ बांधून देईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून देईल, सरत शेवटी बा.
सरत शेवटी बा काळ बांधून देईल, सरत शेवटी बा. हे धनी आमचे काय बा जाईल,
आमच्या
जाईल आमचं काय बा जाईल. पिंगळा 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 माघारी, बोल बोले तो देखा पिंगळा माघारी, बोल बोले तो देखा पिंगळा माघारी, बोल बोले तो देखा पिंगळा माघारी.
दाताच्या दातवण घ्या ग कुणी, दाताच्या दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळ्यापणे, कुंकू घ्या कुणी काळ्यापणे, कुंकू घ्या कुणी काळ्यापणे, कुंकू घ्या कुणी काळ्यापणे.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
गौर फिरवितो तुम्ही डुकू डुकू ऐका, गौर फिरवितो तुम्ही डुकू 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 डुकू. गौर फिरवितो तुम्ही डुकू डुकू ऐका, तुम्ही डुकू डुकू ऐका, तुम्ही डुकू डुकू ऐका. दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दागायास,
अरे दान मागाया, अरे दान मागाया, अरे दान मागाया, अरे दान मागाया.
आलो दान मागायास, आलो दान मागाया. पिंगळा मापारी गोर बोलतो देवा, पिंगळा माघारी, पिंगळा माघारी गोर बोलतो देवा, पिंगळा माघारी.
पिंगळा माघारे गोर बोलत बरवा, पिंगळा माघारे, पिंगळा माघारी गोर बोलत बरवा, पिंगळा माघारी.
अहम भाग्या सोहम भाग्या प्रेम नगरा वारी, अहम भाग्या सोहम भाग्या प्रेम नगरा वारी. सावध होऊन भजने लागा देव करा कैवारी, देव करा कैवारी. मा माझ्या मा मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, हे माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. मल्हारीची माझ्या मल्हारी, मल्हारीची माझ्या मल्हारी, मल्हारीची माझ्या मल्हारी. वा, मी आधीच सांगितलं मला बरं, वाजवा एकदा टाळ्या. हे श्रेय मला नाही बरं का, विशाल महाराजांना, ठीक आहे ना. हे ज्याचं त्यानं करावं हे मी आधीच सांगितलंय, परंतु प्रयत्न करायला काय हरकत आहे. आई सुंदर स्वयंपाक करते, विषयच नाही, ती सुगरणच आहे, वादच नाही. म्हणून काही मुलीनं स्वयंपाक करू नये का महाराज? प्रयत्न करायला काय हरकत आहे ना. म्हणून साधू संतांनी सांगावं, अहो साधू संत तर परमार्थ करतातच आहे, देवाला तर प्राप्त केलंच आहे, मग तुमच्या आमच्या साधकांनी प्रयत्न का करू नये? देव आम्हालाही भेटू शकतो, हा भाव आमच्या अंतःकरणामध्ये असला पाहिजे महाराज, ठीक आहे ना. आणि नामदेव महाराजांनी हे आम्हाला करायला शिकवलं, जगायला शिकवलं, नुसतं शिकवलं नाही, ते स्वतः ते जगलेले आहेत महाराज, ठीक आहे ना.